सोनवद धरणाचे शिल्पकार माजी आमदार कैलासवासी अण्णासो रंगराव माधवराव पाटील यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा येथे सदर स्पर्धा घेण्यात आली. शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा येथील सोनवद धरणाचे शिल्पकार माजी आमदार कैलासवासी अण्णासो रंगराव पाटील यांनी सोनवद धरण उभारून त्यावेळी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देत एक मोठे कार्य केले. त्यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन माजी सभापती तथा माजी सरपंच वालखेडा किशोर पाटील यांनी केलं. तरुणांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी सदर स्पर्धा घेण्यात आली. सदर स्पर्धा नियमित चालू राहतील असे देखील यावेळी आश्वासित करण्यात आले. सदर स्पर्धेत एकूण 30 संघांनी सहभाग नोंदवला, तर यास प्रथम येणाऱ्या संघास 15,001, द्वितीय येणाऱ्या संघास 11,001 व तृतीय येणाऱ्या संघास 7,001 रुपयांचे बक्षीस असून प्रथम बक्षीस हे कैलासवासी अण्णासो रंगराव पाटील यांच्या स्मरणार्थ माजी सभापती किशोर पाटील यांच्याकडून देण्यात आले. द्वितीय बक्षीस हे कैलासवासी राजेंद्र पाटील उर्फ राजू बापू यांच्या स्मरणार्थ वैभव किशोर पाटील युवा नेते यांच्या वतीने, तर तृतीय बक्षीस हे शिवगर्जना मित्रमंडळाकडून देण्यात आले आहे. या स्पर्धा उद्घाटनाप्रसंगी माजी सरपंच किशोर पाटील, युवा नेते वैभव पाटील, सरपंच लक्ष्मण मालचे, उपसरपंच डॉक्टर कैलास ठाकरे, मधुकर ठाकरे, प्रवीण मोरे, PSI Jagan Malche, Bharat Malche, Shanabhau Yelve, Bhaiya Yelve, Dilip Yelve, Kishor Pawar, Chandrakant Thackeray आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी गणेश ठाकरे, युवराज अखडमल, नवनीत ठाकरे, संजय मालचे, सुरेश मालचे यांनी अथक परिश्रम घेतले.
दुर्गा भवानी तसेच महाराष्ट्र भूषण, ज्यांचे नाव घेतल्याबरोबर हृदयात असा काटा येतो, असे राजे छत्रपती महाराज, तसेच राज्यघटना ज्यांनी लिहिली असे आपले बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, वाल्मिकी, वीर एकलव्य, तसेच सर्व साधू संतांना मी या ठिकाणी नमन करतो व ज्यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त सर्व तरुण मुलांनी क्रिकेट मॅच, क्रिकेट योजना घडवून आणली, त्या अण्णांना मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व आपण इतक्या म्हणजे कामाच्या दिवसांनाही आपण येथे उपस्थिती दिली त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने सर्वांचे आभार मानतो. मला 8 दिवसापूर्वी सर्व तरुण मित्र भेटले, त्यांनी अशी अशी योजना सांगितली की बुवा आपल्या क्रिकेट मॅचेस कधी आपण भरवल्या नाहीत बुवा कधीच्या. म्हटलं ठीक आहे, अण्णांची योगायोग पुण्यतिथीच झाली 26 ऑक्टोबरला, 26/10ला, तर काही हरकत नाही. पण मी त्यांना विनंती केली की याच्यात कुठलीही पार्सलिटी न करता किंवा आपल्या गावातलं असेल, याला टीम जिंकून देऊ, तसं काहीही न करता, आणि ती मी नंतर मी बोलणार आहे सर्व क्रिकेट टीमशी की काहीच हरकत नाही. आणि दरवर्षी पुण्यतिथीनिमित्त मी तरुण मित्रांना विनंती करेल, जर सर्वांनी सहभाग घेतला तर काहीच हरकत नाही दरवर्षी क्रिकेट मॅचेस भरवायला. आणि काही मुलं आता व्हॉलीबॉलही खेळायला लागले, तर माझी ती ही बी इच्छा राहील की पुढच्या वर्षी व्हॉलीबॉल आणि क्रिकेट मॅचेस अशा दोन्ही जरी भरवल्या तरी काहीच हरकत नाही.